माझ्या यूट्यूब चॅनलवरती. गडबडीने live ला यायचं एकच कारण आहे, आता आहे बहिणीचं लग्न आणि चालली आता लग्नाची तयारी. तर लग्नाच्या आधी प्रत्येकाच्या घरी देव कार्यक्रम वगैरे असतो, देवाचा कार्यक्रम वगैरे असतो. तसं आमच्याही घरी देवाचा कार्यक्रम आहे. सुरुवातीला आता आम्ही जाणार आहोत तुळजापूरला. तुळजापूरला जाऊन आलं की त्यानंतर ना आम्ही येणार आहोत आमच्या लक्ष्मीकडे, मरे लक्ष्मीच्या घागरी काढणार आहोत. देवाचा कार्यक्रम म्हणलं ना खूप भीती वाटते, अंगाला थरथर होतं आणि भीती वाटते, असं वाटतं का वारं बिरं येतं की काय. पण ते स्वाभाविकच आहे, येतोय म्हणजे ते येणारच, काय हे विषयच नाही आहे. पण तरी माहिती नाही की ती भीती वेगळीच असते की बाबा ते येतं येतं येतं, देव येणार देव येणार. मग इथून पुढे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत पूर्ण देवाचा कार्यक्रम. आता सुरुवाती आम्ही करणार आहे तुळजापूरपासून. तुळजापूर झाल्यावर लक्ष्मी, लक्ष्मी झाल्यानंतर ना माझ्या आईचं एक माझ्या म्हणजे माझ्या वडिलांचं घरचं देव आहे आसंगी दुर्गावा, मग कर्नाटकच्या त्या साईडला आहे, कदाचित हैदराबादच्या त्या साईडला. आम्ही जाणार आहोत तिकडे हैदराबादला. मला असं वाटते 3-4 देव होतील आता. त्यानंतर ना पुढच्या महिन्यात अजून 5-6 देव आहेत, तोही आम्ही video तुम्हाला दाखवणार आहे. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.